हाकला पहिलं पटकन, पोया मागच्या पायानं पटकन. मामा, हे काय होय मामा, हे काय होय हे? महाप्रलय, महाप्रलय, महाप्रलय आहे आपला. मामा, तो धोत्र्या काल इथं आला होता, तो मेला म्हणते तो. कच्च्या हृदयाचा होता महाबीन तो बुढा. तो कायले आला काय माहित महाबीन. तर आपला काही प्लॅन नव्हता मारण्याचा, त्याले मारण्याचा आपला प्लॅन नव्हता, पण कच्च्या दिलचा होता न तो थोत आला आणि कायले तरी आला महाबीन, तर अंदर धसला आणि हे खोपडीने स्केलेटन हेच पाहून न भेला महाबीन तो. त्या दिवशी, हो त्या दिवशी बेहोशच पडला होता महाबीन तो. तो एक बेहोश नाही पडला, तो डोळे फाकून पाहतच होता. पुरा मार खाल्ला त्यानं डोळे फाकून, पण तो बेहोशच पडून गेला धोत्र्या. हा बिन लयच कच्च्या दिलचा होता महाबीन तो. जाऊ दे, मेला तर मेला, जाऊ दे. होय तिकडे कायले आला म्हणून कायले धसला इथं, आपण काय मारलो नाही त्याले. पाप लागन मामा आपल्याला, पाप लागन, हत्याराचा पाप लागन आपल्याले. जीव घेतल्याचा आपल्याला कायले पाप लागते? आपल्याला नाही लागत पाप. आपण मारलो का त्याले? आपण जीव घेतला काय? तो त्याच्या दहशतनं मेला, तो कच्च्या दिलचा होता, तो पाहूनच मेला तो. आता आपण काय कराल त्याच्यासाठी? आपण मारलोही नसतो त्याले, थोडंसं चापट चुपट केलो असतो, हाकलून दिलो असतो बाहेर. पण तो हे पाहूनच पळायला अरे रे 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 करत करत आणि का मेलाच काय म्हणते मग. जाऊ दिले काले, त्याची आली, तो गेला. मामा, पण हे सापडले कुठं तुम्हाला खोपडे आणि हे स्केलेटन हे कुठं सापडलं बा तुम्हाला? हं? अरे भाषा, तू जरासा दिमागाचा वापर कर, एकदम जमून नको देऊ त्याले, जमून जाईन दिमाग. मी गेल्यावर काय करशील मग? मामा, परिस्थिती सगळं शिकवून जाते. तुम्ही नसल्यावर पाहिन मी माया, पण आता मी मा बुद्धीचा वापर करत नाही, तुमच्याच नुसार चालन आता मी. तर सांगा ना, कुठून आणलं हे? तुम्हाला सुचलं कसं हे आणायचं? अरे काय सांगतो बुवा, रातच्यानं गेलो लघवीले तिकडे, मा बहीण तिथं मशान आहे, स्मशान मसान आहे तिथं. जरासं आपण इकडे तिकडे जाय ना जरासं, तिथं मसान आहे, तर तिथून आणलो मी. खोदून आणलं काय? वरतच पडले होते ते, वर तर पडले राहते काय, खोदून खोदून आणलो. मामा, बरी हिंमत आहे बा तुमच्यात, तुम्ही मुर्दा खोदला. मग काय करतो? हिंमत म्हणजे काय करते ते मुर्दे? याच्यात नाही मुर्द्यात काही दम. खोदलो. मराठीत एक पाठ होता, चौथ्या का पाचव्या वर्गात होता का सहाव्या वर्गात होता, एक पाठ होता, भीमा नाव होतं त्याचं. तो मशानात जाय रोज अर्ध्या रात्री आणि मुर्द्याच्या तोंडात कोणी मेल्यावर मनी टाकते, कोणी पैसा टाकते का नाही, सोन्याचा मनी टाकते ना तोंडात, तर मुर्द्याच्या तोंडातून सोन्याचा मनी काढून आणे तो. केवढी हिंमत त्याची भीमा. मग झालं का काही? दिसला का त्याला भूत? नाही ना. तसंच काही भूत नाही काही नाही. मी गेलो न उकरलो न घेऊन आलो मायबीन. भीष्मा होता तो मामा, भीष्मा होता तो, भीमा नाही. भीमा होता रे भाषा, भीमा होता, भीष्मा होता मामा, भीष्मा. कोणी असो तो गेला तो. पण आता मी काय म्हणतो का आपल्याला हा ठिकाणा सोडा लागन. ते गाई हाय बैल हाय एकटा करा आणि ह्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर चला. तो धोत्र्या धावत आला, कच्च्या हृदयाचा होता म्हणून तो मेला बाहेर जाऊन. अजून त्याच्यासारखे दुसरे लोक दोन चार जण येतील, आपला भांडा फुटन. त्याच्यापेक्षा आपण आताच पहिलेच हे ठिकाण सोडून दुसऱ्या ठिकाणी चला. मामा बरोबर म्हणते काका, दुसऱ्या ठिकाणी चला. थांबा ना आता, उद्या ना रात्र, आज रात्र झाली का बैल घेऊन जाऊन गाई बी घेऊन जाऊ इकाले आणि बस एकटाक करून मग दुसऱ्या ठिकाणावर चाललो जाऊ, दुसऱ्या इकडे.
इथंच बसत होते माय, ह्याच खुर्चीवर बसून राय, ह्याच खुर्चीवर बसून राय. त्या दिवशी मा संग झगडा केला या खुर्चीवर बसासाठी. उठ म्हणे, मीच बसतो या खुर्चीवर, याच खुर्चीवर बसून राय.
गंगा गंगा
येतो, यायचा आवाज होय, यायचा आवाज होय, यायचा आवाज होय.
गंगा गंगा.
आले काय बाबा, आले काय वापस? रमेशचे बाबा समोर या, समोर या, तुम्ही समोर या.
गंगा गंगा.
इकडे बी आवाज येते. हे काय होय?
गंगा गंगा ये गंगा चाल गंगा.
येतो मी, थांबा रमेशचे बाबा, थांबा, येतो मी, येतो. आई कुठं चालले तुम्ही एवढ्या रातच्या ना? बाहेर नका जाऊ ना आता. थांब जा रमेशचे बाबा, थांब जा, येऊ दे मला, थांब जा, मला नेवाले आले ना तुम्ही, येऊ द्या मला. आई कुठं चालले तुम्ही? एवढ्या अंधारात आता बाहेर नको जा ना तुम्ही. आता कुठं चालले? कोण आलं तुम्हाला नेवाले? काय बोलून राहिले तुम्ही? अहो पुष्पा, तो सासरा आला मला नेवाले, मला नेवाले आला तो, मी जातो, जाऊ दे मला. त्या सासरा आला मला नेवाले, पाहतो आला मला नेवाले, चाल म्हणते गंगा, चाल म्हणते. आई मॅडपणा करू नका, अंदर चला, अंदर चला, झोपून राहा तुम्ही, झोपून राहा, झोपून राहा तुम्ही, चला चला अंदर चला. अहो दिसला होता त्या सासरा मला, इथं सावली दिसली होती त्याची, त्या सासऱ्याची सावली मला दिसली होती. आवाज दिले मला, गंगा गंगा चाल म्हणे, मी नेवाले आलो म्हणे तुले, जाऊ दे मला, हट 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 रस्त्यातून हट, जाऊ दे मला. अहो कृष्णाचे बाबा या पहा ना, आई पहा कशा मॅडपणा करते, इकडे या ना, इकडे या ना. जाऊ दे मला, हट ना बाजूला, हट ना बापा, चालले जाईन ना ते दूर, चालले जाईन ना ते, मला बोला आले आले ना, मला नेवाले आले ना ते, हट ना तू.
काऊन काय झालं पुष्पा?
आई पहा ना, आई पहा कशा मॅडपणा करते, मॅड करून राहिल्या. बाबा आले म्हणते नेवाले, मी जातो म्हणते.
आई आई तू मान्य कर, बाबा गेले तर तुला नेवाले कसे येईन? ते काय बाजारले गेले का तुला नेवाले येईन? गेले देवा घरी गेले.
अरे खरोखर ते बाबा मला नेवाले आले होते. 3 वेळा आवाज दिला त्यानं, गंगा गंगा चाल चाल. मला सावली बी दिसली होती. हे इथं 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 आपण उभा होतो आणि इथं मला सावली दिसली होती. पहिले 2 वेळा आवाज दिले, मग तिसऱ्या वेळा सावली दिसली आणि आवाज सावली अशी समोर समोर गेली. ये म्हणे, चाल म्हणे. तर जाऊ दे मला, जाऊ दे, हट तू बी, मला धरू नको, जाऊ दे मला. ते बाबा आले मला नेवाले, जाऊ दे.
आई अंदर चाल, आराम कर थोडासा, तुला बरं वाटन. तुला जास्त सदमा लागला आहे. बाबा नाही येणार आता, आता माझे बाबा नाही येणार आई, गेले ते देवाघरी, एकटंच जावं लागते आई. कोणी कोणाला नेवाले येत नाही. देवाघरी गेलं म्हणजे एकटंच जावं लागते, एकटंच यावं लागते आणि एकटंच जावं लागते आई. कोणी कोणासंग जात नाही. चल तू आराम कर थोडासा, थोडासा आराम कर, चल झोप जाईन तू इथं चांगलं वाटन तुले. चल आराम कर थोडासा.
आवाज आला होता मला, आवाज आला होता मला, कानात आवाज आला होता मला त्याचा, त्या बाबाचाच आवाज होय. आई तुम्हाला भ्रम होते, इकडून तिकडून आले का गंगा, इकडून तिकडून आले का गंगा, गंगा करत राहील ना तुम्हाला बाबा, त्याच्यानं तुम्हाला भ्रम होते का तेच आवाज देते का बा म्हणून. अहो नाही, मला भ्रम नाही झाला. एक वेळा भरम होईन, 3 वेळा होईन का भरम? सावली बी दिसली मला, सावली दिसली होती मला त्याची, आणि सरकून गेली मग सावली, मग मांग मांग चाललीच होती तर तू धरली मला.
आई चल तू आराम कर, काही नाही, बाबा गिबा आले गेले नाही, गेले ते, आता नाही येत बाबा, चल.
रमेश कसे गेले रे, अर्ध्यात सोडून ते बाबा मला, ते बाबा मला सोडून चालले गेले, अर्ध्यात सोडलं मला त्यानं.
आई आई सांभाळ स्वतःले, सांभाळ सांभाळ स्वतःले, सावर सावर तू, जे झालं ते झालं, घडून गेलो. चल आराम कर आता, चल आराम कर थोडासा.
कल्लूचे बाबा, कल्लूचे बाबा, कल्लूचे बाबा, कल्लूचे बाबा, कल्लूचे बाबा.
काय झालं मुन्नी, काय झालं तुले? काहून एवढी भेली, एवढी धावून कुठं राहिली? काय झालं, काय झालं तुले? हं?
अहो कल्लूचे बाबा, आपल्या घरामांग भूत, आपल्या घरामांग भूत, रामलाल भाऊचं भूत आपल्या घरामांग.
काय काही बोलतं काय, भूत गीत राहते का काही? तर काहीतरी काही बोलतं काय? आता आजच रामलाल भाऊची सदगत झाली ना, आता नेलं ते इले दूर तिकडे, ते तिकडे दाबलं. आता काही इथं येतील का ते? काहीतरी भूत गीत काही राहत नाही. काही तुला काही कुत्रं गित्र दिसलं असं अंधाराचं?
अहो नाही कल्लीचे बाबा, खरं खरं उभे उभ दिसले मुले, आणि पाय एकडे होते आपले, असे राहते कोणी असे होते, पंजे मांग होते, पाहिलं म्या, पाहिलं पंजे मांग होते आणि खाली मुंडके टाकून उभे होते, खाली मुंडके टाकून उभे होते.
तू गेलीच कायली एवढ्या रात्री तिकडे अंधारात, कायली गेली तू मांग?
अहो हे धुई धायचं खरकट पाणी फेकून देतो म्हटलं, काय इथं भरून ठेवू, आता पावसाळ्याच्या माश्या होते म्हणून पाणी फेकायला गेली, खरकट अशी गेली ना, वर तर पाहतो तर तेच होते उभे, आणि तशी धावत आली बाबा, ते कटोरं गिटोरं तिथंच टाकलं मी ना.
चल बरं दाखव बरं मला कुठं होते तर, खरंच होते का काय, तर भूतच होय का काय होय तर, चल बरं पाय तुम्ही.
नाही बाबा मी नाही येत आता, तुम्ही जाऊ नका, राहू द्या राहू द्या, रातभर आता ते दरवाजा बंद राहू द्या, तिकडे जाऊच नका बिलकुल.
अरे काही नाही आहे मुन्नी, काही भूत गीत नसते ते, तुला कुत्रं दिसलं असन, काही नाही वय, पाहतो मी, थांब इथंच थांब तू, येतो मी पाहून.
अहो जाऊ नका म्हणतो तर ऐकतही नाही बाई हा माणूस. आता येते ह्या बी पयत मुन्नी मुन्नी करून बसते मा कडीस.
देवा, मी एवढी पूजापाठ करतो देवा, लय पूजापाठ मी मा एवढी पूजापाठ तर कोणी नसन करत, तरी मलेच काऊन देवा तू भूत खेत दाखवतो? देवा, मा भक्तीत काही गलती झाली काय? मा भक्तीत काही कमी झाली का देवा, तर मला असं भूत खेत दाखवतो देवा?
मुन्नी, इकडे येतो.
अरे बापा, मी नाही येत हो तिकडे, नाही, तुम्ही अंदर या.
मुन्नी, ये म्हणतो ना, ये बाहेर ये.
देवा, काय माही परीक्षा घेतो देवा, मला भूत खेत दाखवतो देवा.
मुन्नी.
हो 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 येतो.
पाय कुठं काय आहे इथं? काही तर नाही. हं? पाय तूच पाय चांगल्या डोळ्यानं, काहीतरी दिसते का तुले? कुत्रं नाही, काळं कुत्रं नाही इथं.
ओ ते तिथं ते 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 तिथं खाली.
अरे कुठंच काही नाही मुन्नी, सारे इकडे पाहिलो मी, तिकडे पाहिलो मी, कुठं तर काही नाही दिसलं मला.
गेले इथून, इथून गेले ते दुसऱ्या ठिकाणी गेले असन. भूत एका जागी थोडी राहते. ते मा नावराशी उतरले असन रामलाल भाऊ.
ते रामलाल भाऊ तुया नावराशी कायले उतरन? त्याच्या बायको त्या नावराशी उतरन तो, तुया कायले? तुया कोण लागते तो तुया नावराशी उतरन?
अहो मा कोणी लागत नाही, पण जेव्हा खंडरावतून तुम्ही दवाखान्यात घेऊन गेले होते का नाही, तेव्हा म्या म्हटलं होतं घरी येऊन ना सगळ्या बायासमोर का रामलाल भाऊसाठी मी अखंड ज्योत लावतो म्हटलं, ते मरणार नाही म्हटलं, काही नाही होत म्हटलं त्याईले म्हटलं, मा भावासाठी मी लावतो म्हटलं अखंड ज्योत, तर म्या लावली होती रामलाल भाऊसाठी अखंड ज्योत, म्हणून ते रामलाल भाऊ मानावराशी उतरले आणि मला दिसले.
हा, तसं किसं काही नाही, चल अंदर. काहीतरी महाबीन तुले कुत्र दिसलं असन कोणतं.
आता तुम्ही मावर विश्वासच नाही कराल, तुम्हाला दिसन ना तेव्हा तुम्हाला विश्वास बसन तर खरंच रामलाल भाऊचं भूत मला दिसलं होतं.
चल घे, उचल ते कटोरन, चल. थांबा थांब. अरे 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 अरे, हटले का तो? आता काय करता आता? चांगलाच सुरू झाला धो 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 धो, तर समोर काही जाता येणार नाही आपल्याला आता. चालता का वापस? चला वापस. हटले का तर महाभीन तर अर्ध्यापर्यंत पोहोचून गेलो आपण, पूर्ण अर्ध्यापर्यंत. तर इथून वापस जाणं म्हणजे अजून फालतू डबल हेराफेराच करणं आहे. मग काय करता मग, चलतात काय? नाही होणार मामा, पाण्याचा वेग पहा, पाण्याचा वेग जास्त आहे. चला वापस चला, उद्या रात्री न पाहू, उद्या रातच्या न पाहू, उद्या रातच्या चाललो तो. आज आता राहू द्या, चला वापस. हटले काच महाभीन तो तिथून निघालो तर खुलं होतं ना महाभीन, आभाळ एकदम चांगलं दिसत होते ना, जसं एकाएकी कसं काय येऊन पडलं महाभीन. तर आजच्या दिवस आजच्या रात्र थांबून जात होत होतो, आपलं काम फत्ते होऊन जात होतं महाभीन. तर खंड जागा बदलून टाकली असती. मामा चला आता वापसच जाऊ आता, आता समोर जाण्यात फायदा नाही, पाणी वाढूनच राहिला. रघु, तिकडून कोण माणूस येऊन राहिला बे? पाय बरं मामा, एवढ्या पाण्यात एवढ्या जंगल रस्त्यात पायदळ चालणारा माणूस कोण होय माय भीन? भटकला असन आपल्यासारखा, आपल्यासारखाच भटकला असन. मामा मामा पायो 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 पा मामा पायो पा. तो धोत वय महाबीन, आता मरण पावला होता महाबीन, तो हाकला पहिलं पटकून पोया मागच्या पायानं पटकून.
मामा, हे काय होय मामा, हे काय होय हे? महाप्रलय, महाप्रलय, महाप्रलय आहे. आपला खेळ आपल्यावरच उलटा पडला महाभीन. तो मी एवढ्या मसानात गेलो होतो त्या दिवशी, एवढ्या मसानात गेलो होतो मी आज दुपारी, तर काही नाही दिसलं मला, काही नाही दिसलं नाही. आज तो भयंकरच दिसलं महाभीन, भयंकरच दिसलं. मामा, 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 कायले आणलं मामा हे तुम्ही? हे कायले आणलं? हे याच्या यानंच घडलं हे सगळं. हे सगळं जे झालं हे याच्या यानंच झालं. भाषा, पण हे धोत्र्याचं नाही होय, हे तर काही काढचं होय, हे उकरून आणलं म्या. मग याचं भूत दिसायला पाहिजे, मग धोत्र्याचं भूत काऊन दिसलं आपल्याला? आणि धोत्र्याचं तर मी काही नाही आणलं बा. पण मामा, तुम्ही हे आणलं का नाही, हे याच्या यानंच आपल्या नाव राशी ते तो धोत्र्याचा आला असन भूत, असं काही झालं असन मामा. आता काय करता मामा, आता काय करता? तर काय शांती, शांती, त्याच्या आत्म्याले शांती द्यावा लागते. त्याच्या आत्म्याले शांती नाही भेटली, त्याच्या आत्म्याला शांती द्यावा लागते. उद्या गावात जातो मी, मुले तो महाबीन मुले तो ओळखत नाही कोणी, तर मी उद्या गावात जातो. नट लेकाचं महाबीन ओळखते मले. एक वेळा महाबीन त्या कापूस चोरलो होतो मी, मले नाही ओळखत कोणी गावातले. मला सांग काय करायचं आहे. हो बरोबर बरोबर, तू उद्या गावात जाय, गावात अशी गोष्ट फैलो का त्या धोत्र्याच्या आत्म्याला शांती नाही भेटली, त्याच्या घरच्या लोकाईले सांग का धोत्र्याच्या आत्म्याले शांती द्या, पूजा ठेवा, हवन ठेवा, सगळं करा, धोत्र्याच्या आत्म्याले अजून शांती नाही भेटली, असं तसं सांगा तू. बरं बरं ठीक आहे, पण त्याचे घरवाले कोणते मुले काय माहित माय भीन. गावात जाय, भविष्यवाला बनून जाय गावात आणि सांग, भविष्य सांग का असा असा कोणी माणूस होता धोत्र्या टोपीवाला, खंडरात जाऊन मेला आणि कालच मेला, सदगत झाली आणि त्याची आत्मा फिरून राहिली, असं तसं भविष्य सांगतो. भविष्य भूतकाळ जे काही सांगायचं आहे ते सांगतो, तर माहीतच होते मग. हो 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 करतेच मग गावातले लोक. बरं ठीक आहे, करतोच मी मग. धोपटी लागन ना मामा? धोपटी, धोपटी आता धोपटी कुठून आणव? चालन चालन, धोपटीची काही गरज नाही सध्याचा, तसाच जाय, चालन. बरं ठीक आहे, जातो मी उद्या गावामध्ये. त्याच्या आत्म्याला शांती भेटलीच पाहिजे, नाही तर आपला जीव घेतल्याशिवाय राहत नाही तो. मामा, त्याच्या आत्म्याला शांती भेटणं खूप गरजेचं आहे. आपल्या कारण तो मेला आणि आपण हे हे असं तुम्ही आणलं हे सगळं खंडरामध्ये, याच्या आपल्याला झोमन त्याची आत्मा. मामा, मामा, हे काय होय, हे काय होय मामा? हे सूर्यकिरणे, रातच्या टायमाला सूर्यकिरणे मामा. भारी आहे, भारी आहे, काम भारी आहे, काम भारी आहे. आत्मा चांगली संतापली, आत्मा चांगली संतापली. उद्या सकाळी उठून जाय रे बापा, सकाळी उठून जाय आणि आत्म्याला पटकन शांती भेटली पाहिजे. अरे बापा रे, ए देवा देवा देवा, आजची रात्र निघो, आजची रात्र निघो.
गंगा, गंगा, हे पाय, यकीन मान, विश्वास घे मा. पाय, काल रातची, काल म्हणजे रात्री 9 वाजताची गोष्ट होय. 9 वाजता रामलाल भाऊ दिसले होते मुले, म्हणजे त्याचं भूत दिसलं होतं, पाय एकोडे होते पुरे.
काय म्हणे मग, काय म्हणे, काय म्हणे रमेशचे बाबा? बोलले का त्या संग? काही काही इच्छा राहिली असन तर, काही म्हणत असन तर सांग ना मला. काय म्हणे, बोलले काय?
काहीच नाही बोलले, फक्त कनी खाली मुंडकी टाकून उभेच होते. आणि मग मी तशीच भेली, कटोरा फेकून दिला आणि अंदर धावत गेली बापा. आणि कल्लीच्या बाबाले सांगितलं, ते आले पावाले तर काहीच नाही म्हणे.
मग पाहून गेले असन ना, तसे एका ठिकाणी राहते थोडी आत्मा.
हो कमला, मी तशीच म्हणू कल्लीच्या बाबाले गेले म्हणत ते कनी. मी म्हटलं होतं कनी, जेव्हा दवाखान्यात नेलं होतं आपण इथं सगळे बसलो होतो तेव्हा मी म्हटलं होतं कनी मी अखंड ज्योत लावतो म्हणून. मी लावली होती अखंड ज्योत घरी जाऊन. आणि मग त्याचं लाश आली आणि मग मी जाऊन इजून दिली मग अखंड ज्योत, तर ते मा नावराशी उतरले असन म्हणून मला दिसले.
हो होऊ शकते, हो मुन्नी होऊ शकते, त्या नावराशी उतरले असतील ते, काही बोलले असते तर बरं झालं असतं.
कसे बोलन, असे उभे होते समोर, असे पाय हेकोडे होते. आणि मग मी पळाली डायरेक्ट, मग कसे बोलन ते. मग कल्लीचे बाबा आले पाहिले तर काहीच नाही दिसलं.
मला बी आवाज ऐकू आले होते त्याचे संध्याकाळी, हो 7 वाजता, वय बापा 7 वाजता त्याच्या त्याच खुर्चीवर बसले आहेत ते, तिथे बसली होती मी त्याला आठवण करत, तर 2 वेळा आवाज दिला त्यानं, गंगा गंगा असा करून. मी धडकन उभी झाली बापा, आणि मग सावली दिसली आणि मग गंगा गंगा ये म्हणे, ये चाल असे मला बोलावले आले होते ते. अमाय बरं झालं बाई गंगा गेली नाही तू. नाही मी चालली होती त्याच्या मांग, सावली सावली जिकडे जिकडे जाते तिकडे तिकडे मी जातो म्हटलं आता, तर पुष्पानं धरून घेतलं म्हणे, आणि मग रमेश न आला आणि तो त्यानं धरून घेतलं, जाऊ नाही दिलं. अहो उभे उभे आवाज आलते म्हणे, उभे उभे आवाज आलते म्हणे त्याचे, गंगा गंगा करून. भास होय व गंगा तुया, तुले भास झाला असन आता, तुले 2-4 13 दिवस तसाच आवाज येईन त्याचा घरामध्ये. आणि तसंही म्हणतेत का मेल्यावर 13 दिवस आत्मा जात नाही म्हणते, इथंच राहते म्हणते. हो इथंच आहे माझे रमेशचे बाबा, इथंच आहे, गेलेच नाही ते, मी जाऊच नाही देणार त्याले, इथंच ठेवतो.
नाही हो गंगा, असं नको करू, तर उद्या तिसरा दिवस चांगला कर त्याचा तिसरा दिवस, आणि मग तेरवी करजो, तर त्याच्या आत्म्याला शांती भेटन, तर मुक्त होईन त्याची आत्मा, मुक्ती दे त्याच्या आत्म्याला. आता आता इथं ठेवून काय करतं, आता शरीरच नाही राहिलं तर आत्म्याचं काय करशील.
नेलं बाप्पा, रमेशच्या बाबाला नेलं. मोठं वादळ आलं गावावर, आफत आली ना, रमेशच्या बाबालाच घेऊन गेले. रमेशच्या बाबावरच आफत आली का बापा, तेलेच नेलं, हो तेलेच नेलं. आता कोणाच्या इकडे पाहून जगू मी, काय करू मी? अय गंगा, पोरग आहे, पोराले पाहून जग, नातू आहे, त्या नातवाच्या इकडे पाय, आबाजी आबाजी करून लढून राहिला, त्याला सांभाळ जा, त्याला सांभाळ. तू या नंदीले न रश्मीले केली व फोन, अजून बी केलाच नाही का त्याले फोन तर? हा कोण करन, मी मा दुःखातून नाही निघून राहिली तर त्याले कधी फोन करू? रमेश न कराव ना, तिनं कराव ना, त्याच्या बायकोनं, त्यानं नाही कराव काय, मीच करू काय? बरं तू शांत होय, तू शांत होय, मी सांगतो रमेशले फोन करून दे म्हणून. अरे रमेश, तू या आत्याले फोन करून दे ना, त्या बहिणीले फोन करून दे ना, बोलावून दे ना त्याले, त्या सासू सासऱ्याले फोन करून दे. आता मैतीले तर नाही येऊ शकले, घाई गडबडीत झालं. आता तिसरा करा ना उद्या, तिसऱ्याले बोलावून घे ना सगळेले.
काही गरज नाही कोणाला फोन करायची, झालं गेले माय बाबा. आता ते का जेवाले बोलवू काय, खावाले बोलवू ते तिसऱ्याले खावाले बोलवू काय?
अरे तसं नसते रमेश, काही गेल्याचा निरोप तर द्यावा लागते. खावाले म्हणजे काय, पूजा तर करतील ना, बोलाव त्या आत्याला, बोलावून घे ना, सासू सासऱ्याला ना बोलावून घे. त्या या गंगाच्या त्या मामाला फोन करणं सांगत नाही का त्याला गेला म्हणून? हं?
काही गरज नाही गेला तर निरोप देवाचा. हो, ते नातेवाईक मला खावाले नाही आणून देणार आता माय बाबा गेल्यावर. माय बाबा माई डोक्याची सावली होती, ते नाही येणार माझ्या डोक्याची सावली बनाले. हो, मी त्याले बोलावतो. कोणी मी कोणाला फोन करत नाही आणि कोणाला बोलावत नाही. हो, कोणालाच नाही.
ते कोण कोणाचं होते रमेश? हा, माय बापा शिवाय कोण कोणाचं होते? भाऊ भावाचा नाही आहे. हा, तर ते तुझी आत्या आणि तुझी बहीण होईन काय? पण तरी सांगून द्या लागते का बा गेले म्हणून सांगून निरोप देऊन द्या लागते थोडासा. आपल्या कर्तृत्वावरून आपण निघून जावा. बोलाले कोणाले चान्स नाही देवा. कराले कोणी नाही येत, पण बोलाले सारा जग येते.
बोलून तर पाहाव मले कोण बोलते तर. मी कोणाला फोन करत नाही ना. शांता काकू, कमला काकू, मला म्हणूही नका फोन कर म्हणून. मी कोणाला फोन नाही करणार. हो, आमचं दुःख आम्हाला माहित आहे. हो.
बरं, शांत होय, नको करू कोणाला फोन, नको करू, शांत होय.
हो ना, कराले नाही ना काही नाही ना, खावाले बोलवते इले. आणि मग खाऊन ना त्या दिवशी चालले जातील, राहू नाही येत कोणा कोणाला तर खाऊ नाही येत. भावाच्या तेरवीचं खात नाही ना कोणी कोणी तिसऱ्याचं. बहीण स्वतःची बहीण असून मला खाऊ नाही येत म्हणते. असे म्हणते माया आत्याही तशीच आहे, मा आत्याला खाऊ नाही येत तिसऱ्याचं, ते खाणार बी नाही. मग कायच्यासाठी हिशासाठी बोलवू का तिले?
बरं, नको बोलावू, नको बोलाव कोणाला, नको बोलवू, नको लावू फोन, राहू दे.